समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जगात प्रत्येक माणसावर त्याच्या आई एवढं निस्वार्थी प्रेम कोणच करत नाही, असं मत बनपुरी तालुका खटाव येथे हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरी पुजारी कडवेकर यांनी व्यक्त केलंय. आदर्श माता सकुबाई अर्जुन देवकर यांच्या स्मरणार्थ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. हरिभक्त पारायण पुजारी म्हणाले, आपला चेहरा सुद्धा माहीत नसल्यापासून आई मुलावर प्रेम करत असते. स्वतःचं रक्त आटवून आईनं बाळाला दूध पाजल्यानं त्याचं शरीर बळकट होतं. मृत्यूनंतर माणसाला अग्नी दिल्यानंतर त्याची फक्त हाडेच उरतात, कारण त्यामध्ये आईच्या त्याग आणि प्रेमाची मोठी ताकद असते. आई हा माणसाच्या आयुष्यातील सागर आहे. आई गेल्यानंतर मायेचा सागर आटतो, तर वडिलांच्या मृत्यूनंतर दुःखाचा डोंगर कोसळतो. त्यामुळे हयात असतानाच आई वडिलांची चांगली सेवा करावी. या सेवेला तीर्थाटनापेक्षा मोठं पुण्य लाभतं. उद्योजक परशुराम देवकर, अण्णासाहेब देवकर यांनी स्वागत केलं. हरिभक्त पारायण शंकर देवकर यांनी सूत्रसंचालन केलंय. धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले. कार्यक्रमास माजी सरपंच रामभाऊ देवकर पाटील, उपसरपंच तानाजी पाटील, डॉक्टर वैभव माने, युवराज पाटील, मधुकर देवकर, आनंदराव देवकर, दिनकर देवकर, नामदेव देवकर, सोमनाथ देवकर, शरद देवकर, प्रकाश देवकर, भाऊसाहेब देवकर, नाना देवकर, रामभाऊ खरमाटे, विलास खुसपे, श्री घाडगे निमसोडकर आदींसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
ज्या वेळेस आपण जन्माला येतो, ज्या वेळेस आपण आईच्या उदरात असतो, त्यावेळेस आपल्याला असं होतं की या घाणीतून मी कधी बाहेर पडतो. त्यावेळेस आपण देवाला स्मरून सांगतो इथून मला बाहेर काढ. परंतु या पृथ्वी तलावरती तो देव सुद्धा आपल्याला जागा द्यायला जरा विचार करत असतो. पण ही आई आपला चेहरा न पाहता आपल्यावरती निस्वार्थ प्रेम करते. जगामध्ये आपल्यावरती सगळेच प्रेम करतात, परंतु सगळ्यांच्या प्रेमामध्ये एक स्वार्थ दडलेला असतो. पण निस्वार्थी प्रेम ते फक्त आईचं प्रेम असतं, मग ते कुठलीही आई असते. कारण जन्माला आल्याच्या नंतर आई, आपण जन्माला ज्यावेळेस येतो त्यावेळेस जन्माला येऊन आपलं आयुष्य आपलं निघून जातं. आयुष्य निघून झाल्याच्या नंतर आपण म्हातारं होतो. म्हातारं झाल्याच्या नंतर प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस तरी मरण येतं. आणि मरण आल्याच्या नंतर आपण मेल्यानंतर लक्षपूर्वक ऐका, ज्या वेळेस आपल्याला अग्नी दिला जातो, अग्नी दिल्याच्या नंतर मधला दिवस गेला तर आपला तिसरा केला जातो. त्या तिसऱ्याला आपण ज्यावेळेस सगळे स्मशानभूमीत जातो त्यावेळेस त्या स्मशानभूमीत काय उरतं? काय उरतं? फक्त आणि फक्त आपली हाडं, म्हणजे आपली अस्थी. कधी विचार केलाय का? सगळं जळून जातं, कपडे जळून जातात, त्वचा जळून जाते, आपलं सगळं देह जळून जातो, सगळे अवयव जळून जातात, सगळं जळून जातं. फक्त आणि फक्त अस्थी म्हणजे आपली हाडं राहतात. कधी विचार केलाय का का राहतात? ऐका, ज्या वेळेस आपण लहान असतो आपली आई तिच्या रक्ताचं दूध करून आपल्याला पाजत असते. ते दूध पिऊन आपली हाडं ही बळकट झालेली असते. त्या हाडांना तो अग्नी सुद्धा संपवू शकत, इतकी ताकद आईच्या दुधात. त्यामुळे जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येक मनुष्याने, प्रत्येक जीवाने आई आणि वडिलांची सेवा केलीच पाहिजे. जन्माला आल्याच्या नंतर तुम्ही कुठल्याच तीर्थक्षेत्राला नाही गेला तरी चालेल, परंतु उठल्या उठल्या आंघोळ केल्या केल्या पहिली आपल्या आई वडिलांच्या जर पाया पडली तर सगळे तीर्थक्षेत्र तिथं एका ठिकाणी जागे होतात. त्यामुळं जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येक मनुष्याने आपण ज्यांच्यामुळे जन्माला आलोय, ज्यांच्यामुळे हे पूर्ण जग पाहतोय, त्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. कारण आई हा सुखाचा सागर असतो आणि बाप हा दर्याचा डोंगर असतो. आई आपल्याला या जगातून सोडून जाते तेव्हा आपला सुखाचा सागर आटतो आणि जेव्हा आपल्याला बाप या जगातून सोडून जातो तेव्हा आपला दर्याचा डोंगर कोसळत असतो. एक कविता अशी आहे, बाप स्वाभिमानी वाडा, बाप घरात रखडा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, बाप म्हणजे हो कसा जसा पाण्यातला मासा, बाप म्हणजे हो कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला अश्रू पुन्हा दिसणार कसा, बाप म्हणजे हो पाया आई कळस त्यावर, बाप म्हणजे हो पाया आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर, बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी. आई आणि वडील पहिले रडतात.
सगुबाई अर्जुन देवकर यांचा प्रथम स्मृतिदिन आज साजरा होत आहे. सकाळपासून काकांचा धार्मिक विधी आणि दहा ते बारा या वेळेत हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरीताई पुजारी कडवेकर यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. या कीर्तनाचा आपण सर्वांनी लाभ घेतला, याबद्दल सर्वप्रथम कीर्त कीर्तनकारताई ज्ञानेश्वरीताई पुजारी यांना देवकर परिवार आणि ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो.
आमचे मित्र परशुराम दादा यांच्या मातोश्री कैलासवासी सकुबाई देवकर यांना परशुराम अण्णा सोमनाथ नामदेव आणि आशाताई घाडगे ही पाच भावंड अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून संसाराचा गाडा हाकत या आदर्श मातेने ही चार मुलं वाढवली. परशुराम दादा आणि नामदेवराव हे गलाई व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. द्वितीय क्रमांकाचे चिरंजीव अण्णासाहेब हे प्रगतशील शेतकरी आहेत, तर सोमनाथराव देवकर हे कातरखटावला ऑइल डेपो आणि किराणा दुकान चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. आज या चारी भावंडांनी एकत्र येऊन आईचं श्राद्ध चांगल्या पद्धतीने साजरं केलं. यासाठी आवर्जून ज्ञानेश्वरी ताईंना पाटण तालुक्यातून पाचारण केलं. ज्याप्रमाणे माऊली ज्ञानेश्वरांनी अतिशय कमी वेळात कमी वयात ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ लिहिला आणि त्याचं पारायण आपण कित्येक वर्ष आज करतोय, त्याच पद्धतीनं अतिशय कमी वयात पुजारी ताईंनी नावाप्रमाणेच ज्ञानेश्वरी नावाला सार्थ ठरवत चांगल्या पद्धतीनं कमी वयात कीर्तन सेवा सुरू के-, केली आहे. आज मी त्यांचं कीर्तन जवळून ऐकण्याचा योग आला. त्यांनी घेतलेला अभंग चांगल्या पद्धतीने सोडवण्यास बरोबरच व्यवहारातील वेगवेगळे दाखले, उदा-, उदाहरणे, रामायण महाभारतातील दृष्टांत चांगल्या पद्धतीने सांगून आपल्या सर्वांचं प्रबोधन केलं. त्याचबरोबर जाता जाता आई वडिलांची महती चांगल्या पद्धतीने सांगितली. मंडळी, जिवंतपणेच आई वडिलांची सेवा चांगल्या पद्धतीने करा. त्याचप्रमाणे श्राद्धाचं महत्त्व आणि चांगल्या गुणवान पाल्याबद्दलही त्या बोलल्या. त्यांना पुन्हा एकदा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि अमोल चव्हाण पाटील, बनपुरी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.